नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजारो रामभक्त व आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत महाआरती. कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या गजरात रंगीत संगीत, विद्युत रोषणाई, डीजेच्या तालावर बेधुंदपणे नाचत फटाक्यांच्या आतिषबाजीत हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आल्यानं कल्याणात सर्वत्र श्री प्रभू रामचंद्रांच्या मोहिमेचा बोलबाला पसरला होता. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, उपजिल्हा प्रमुख अरविंद मोरे व हजारो रामभक्त ही उत्स्फूर्तपणे महाआरतीसाठी सहभागी झाले होते. Bureau report, Indian TV news.
पूर्ण देशामध्ये श्रीरामाची जी स्थापना झालेली आहे त्यानिमित्ताने पूर्ण देश दिवाळी साजरी करत आहे. माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी जाहीर केलं होतं की या दिवशी रामाची प्रतिष्ठापना होईल, त्या दिवशी पूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी करा आणि लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, 100% प्रतिसाद दिलेला आहे. बाळासाहेबांचं सुद्धा स्वप्न होतं की राम मंदिर हे व्हायला पाहिजे आणि एक अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण केल्याबद्दल मी नरेंद्रभाई मोदी यांचं आभार मानतो आणि आजच्या दिवशी संपूर्ण जनता भारतातली ही आनंद व्यक्त करत आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.